नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हाला मी म्हणते ना, शेळ्या गाभण असतील तर त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आता मम्मी आली होती तेव्हा ते आमची शेळी व्यवस्थित होती, अजून दिवस नाही भरलेली, तिच्या कास पण टाईट नाही झालेली. म्हणजे ते जे सिमटम्स असतात की आज शेळी खाली होऊ शकते ना, तसं काहीच सिमटम्स नव्हते तिचे. आणि तिचे सड पण असे टणारलेले नव्हते, जे असं दूध येतं ते. आणि जाताना तर चांगली होती. मम्मी गेलती गवत कापायला शेळ्यांना आणि तेवढ्या ह्याच्यात काय झालं काय माहिती नाही, पोटात तिच्या मारलं का काय. ही आमची लक्षीले आगावे, तर नेमकं कळतच नाही काय झालंय. आणि तिने बसूनच घेतलंय, खाल्लं पण नाही काहीच. म्हणून असं गाभण काळात ना जास्तच लक्ष दिलं पाहिजे. शेळ्या कशा एखादीने काही उद्योग केला का, आता हिला नेमकं काय झालं तेच कळत नाही. तिचे तर दिवस पण भरलेले नाहीत अजून. मगासपासून तिने बसून घेतलंय आणि असं म्हणजे अंग एकदम झाडतीये. मम्मीने खालचं सगळं साफ केलं पटापटा, जेणेकरून जर तिची डिलेवरी झाली, तिच्या पाठून असं सफेद सफेद येतंय. डिलेवरी झाली तिची तर मग म्हणजे स्वच्छता असेल. कपडे पण आणून ठेवले थोडेसे इथं कॉटनचे पुसायला. पण आता नेमकं आम्हाला समजतच नाही की काय झालंय तिला, पोटात दुखतंय तिच्या की म्हणजे तिची डिलेवरीच होणार आहे. ते बघा तिचा श्वास पण किती जोरात जोरात चाललाय. काय झालं, दुखतंय? कुचती ग मम्मी ती. तर म्हणून मित्रांनो जरा अशी काळजी घेत जा की नेमकं काय झालं. आता उठण्याचा प्रयत्न करते का काय ग, दुखतंय तिच्या, ती अशी अंग झाडतीये आणि कुचतीये. ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आमचं तर घरात साफसफाई करत होतो आम्ही, मम्मी म्हणली थांब त्यांना पहिलं गवत कापून आणून टाकते, म्हणून ती इकडं आली. तर हा काय उद्योग झाला आहे यांचा, तस घरात तसंच पडलंय सगळं. फकड्या पाय देशील तिच्या अंगावर.
ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि तुम्ही पण अशी काळजी घेत जा, थोडीफार लक्ष ठेवत जा, म्हणजे बाकी काय नाही, नाही तर हे असे उद्योग होतात.